मराठीत भारद्वाज, कुंभार कावळा या नावाने ओळखला जाणारा हा पक्षी डोमकावळ्याच्या आकाराचा आहे. तसेच याला पानकावळा, लाल कावळा, चांभार कुकडा, सुलक्षणी, कुंभार कुकडी या नावानेही ओळखतात. याला इंग्रजीत Greater Coucal असे म्हणतात. भारद्वाज झुडपी जंगल, खुले मैदानी प्रदेश, गवताळ प्रदेश अशा भागात आणि मनुष्य वसतीजवळच राहणे करतो. भारद्वाज जास्त वेळ जमिनीवर राहतो. नर मादी सारखेच दिसतात. कोकिळा, पावशा, चातक या पक्ष्यांच्या कुळातील भारद्वाज हा एक प्राचीन पक्षी आहे. मनुष्य वस्तीजवळील झाडे झुडपे आणि गवताळ प्रदेशात भारद्वाज आढळतो. कावळ्यापेक्षा थोडासा मोठा असणारा हा पक्षी गडद चकाकीच्या निळ्या रंगाचा असतो. त्याचे पंख मात्र गडद बदामी रंगाचे असतात. डोळे लालसर आणि त्याभोवतीचा भाग काळसर तपकिरी रंगाचा असतो. चोच काळी व किंचित बाकदार असते. गवतातील कीटक, आळ्या, सुरवंट, बोबलगाई, छोट्या पाली व सरडे, छोटे उंदीर आदी प्रकारचे त्याचे खाद्य असून तो आपले भक्ष्य जमिनीवर चालत चालत पकडतो. जोडीने राहणारे भारद्वाज भक्ष्याच्या शोधात मात्र कधी कधी एकटे दिसतात. अशा वेळी एकाने कुप कुप असा आवाज केला की दूर अंतरावर असणारा जोडीदार देखील तसाच आवाज काढत प्रतिसाद देतो. विशेष म्हणजे ह्याला दूरवर उडता येत नाही. भारतभर सर्वत्र आढळणारा हा पक्षी अनेक लोकांचे श्रद्धास्थान आहे. या पक्षाचा पंख देवाक म्हणून रेडे पाटील, काळे देशमुख आडनाव असलेल्या तसेच पूर्वापार चालत आलेल्या प्रथेप्रमाणे ज्यांचे देवाक आहे तो 96 कुळी मराठा समाज लग्न समारंभाला हया पक्षाचा पंख पूजतात. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.